नमस्कार. मुंबई हायकोर्टमध्ये CLERK या पदासाठी जानेवारीमध्ये 129 जागांची जाहिरात आली होती. आपण सर्वांनी फॉर्म भरले आणि आता मुंबई उच्च न्यायालयाच्या वेबसाईटवरती 37,309 विद्यार्थ्यांची यादी लावण्यात आलेली आहे. आता हेच विद्यार्थी फक्त पुढील टप्प्यांसाठी पात्र आहेत. अर्थात स्क्रीनिंग टेस्ट आपली होणार आहे 90 मार्कांसाठी, त्यानंतर टायपिंग टेस्ट आहे आणि मग आपली इंटरव्ह्यू आहे. 31 मेपर्यंत आपल्याला फॉर्म भरायचा आहे. ज्यांची नावं या यादीमध्ये आलेली आहेत त्यांना 400 रुपये भरून फॉर्म भरायचा आहे आणि मग पुढच्या साधारणतः 2 महिन्यामध्ये आपली स्क्रीनिंग टेस्ट होणार आहे. मग या स्क्रीनिंग टेस्टला आपल्याला मराठी व्याकरण आहे, इंग्रजी व्याकरण आहे, जनरल नॉलेज आहे, जनरल इंटेलिजन्स म्हणजे बुद्धिमापन चाचणी आहे, गणित आहे आणि कम्प्युटर आहे. या विषयांचा आपल्याला अभ्यास करून पेपर द्यायचा आहे आणि या पेपरमध्ये आपल्याला किमान 50% मार्क्स घ्यावेच लागतात तर आपण पुढील टप्प्यासाठी पात्र असतो. म्हणजेच 90पैकी 45 मार्क आपल्याला घ्यायचे आहेत. तर ही जी स्क्रीनिंग टेस्ट आहे या स्क्रीनिंग टेस्टचा तुमची खूप चांगली तयारी व्हावी, या सगळ्या विषयांचा तुमचा सखोल अभ्यास व्हावा यासाठी Ignite Academy च्या माध्यमातून या CLERK पदासाठी आपण एक रेकॉर्डेड बॅच उपलब्ध केलेली आहे. या बॅचमध्ये या CLERK पदाचा जो अभ्यासक्रम त्यांनी दिलेला आहे तो सगळा अभ्यासक्रम Ignite Academy च्या तज्ज्ञ शिक्षकांनी शिकवलेला आहे. त्यासोबतच या बॅचमध्ये आपल्याला PDF स्वरूपात नोट्स आहेत आणि टेस्ट सिरीजसुद्धा या बॅचमध्ये आपल्याला असणार आहे आणि ही संपूर्ण बॅच आपली मराठी मीडियममध्ये आहे. तर या बॅचचा नक्कीच तुम्हाला खूप चांगला फायदा या येणाऱ्या परीक्षेमध्ये होऊ शकतो. तेव्हा Ignite Academy चं ॲप्लिकेशन डाउनलोड करून तुम्ही ही बॅच जॉईन करा. विद्यार्थी मित्रांनो, पुढच्या 2 महिन्यामध्ये आपल्याला ही परीक्षा द्यायची आहे, तेव्हा खूप चांगली संधी आपणा सर्वांसमोर आहे. खूप चांगला अभ्यास करा आणि यश मिळवा. आपणा सर्वांना शुभेच्छा. धन्यवाद.